पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. करंजाडे येथे दोन गार्डनचे आमदारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यामुळे करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच मंगेश शेलार यांनी दिलेला शब्द पाळला आहे. करंजाडे येथे दोन नवीन छोट्या गार्डनचे उद्घाटन आमदार महेश बालदी आणि आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते दहा ऑगस्ट रोजी करण्यात आले. यावेळी सरपंच मंगेश शेलार यांनी निवडणुकीदरम्यान दिलेला शब्द पाळला आहे. करंजाडे येथील रस्ते, सीसीटीव्ही गार्डन आणि इतर गोष्टींचे दिलेले आश्वासन त्यांनी पूर्ण केले आहे. पाण्याचा प्रश्न देखील येथील ऐंशी टक्के सुटला असल्याचे मंगेश शेलार यांनी सांगितले. उरण नाका येथून नागरिकांना ये जा करताना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यामुळे करंजाडेवासियांना लवकरच एक नवीन ब्रिज मिळणार आहे. त्याचे काम पाच महिन्यात पूर्ण होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच मोठ्या गार्डनचे काम देखील सुरू आहे. लवकरच ते पूर्ण होणार असून नागरिकांच्या सेवेसाठी त्याचे लोकार्पण होणार असल्याची माहिती आमदारांनी दिली.
पार्टीमध्ये स्वागत करूया. बोला भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. उपस्थित मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण स्थानापन्न.
तर्फे गार्डनचा उद्घाटनचा उपस्थित आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार विक्रांतदादा पाटील व उपस्थित सर्व मान्यवर, खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे जी करंजाडे सर्व नागरिकांची इच्छा होती का करंजाडेमध्ये एक सुसज्ज असं गार्डन व्हावं. त्या अनुषंगाने टाटा पॉवर ग्रामपंचायत व आमदार साहेबांच्या यांच्या माध्यमातून आज करंजाडेमध्ये सुसज्ज गार्डन बसवले. सर्व नागरिकांना कळवू देऊ की आम्ही जे वाक्य दिलेले आहे भारतीय जनता पार्टी व ग्रामपंचायत करंजाडे, त्या करंजाडेमध्ये आम्ही सुसज्ज असे रोड, लाईट, पाणी, आज गार्डन जे आम्ही शब्द दिलेले ते आज शब्द पाळले. आज करंजाडेमध्ये संपूर्ण सी सी टी व्ही पाळले. त्याबद्दल मी तुम्हाला आमदार महेश बालदी साहेब तसे सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो. मी जास्त वेळ नाही घेणार, आमदार साहेबांना पुढे कार्यक्रमासाठी आहे, त्यामुळे सर्व उपस्थित झाले त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सगळ्यांसाठीच खरं तर एक आनंदाचा दिवस. आपल्या करंजाडे शहरामध्ये अनेक लोकोपयोगी उपक्रम आपण सातत्याने साकारतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून हा प्रवास पुढे घेऊन जाताना आज दोन लोकोपयोगी गार्डन्सचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपले सन्माननीय आमदार महेशजी बालदी साहेब, सन्माननीय आपले सरपंच मंगेशजी शेलार, सगळ्यांचीच खरं तर नावं घेतली पाहिजेत, पण वेळेअभावी सर्वच आपले सहकारी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपले सगळेच कार्यकर्ता, नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर करंजाडे शहराची ओळख ही या संपूर्ण क्षेत्रामध्ये झपाट्यानं वाढणारं शहर म्हणून आहे आणि त्यामुळे या शहराचं वाढतं नागरीकरण जर लक्षात घेतलं तर या शहराची जी काही मागणी आहे, नागरिकांची जी काही एक एक विषय सातत्याने जनहिताचे कसे असू शकतात, मला या जनतेच्या भल्यासाठी कसं चांगलं काम करता येईल, हा प्रयत्न नेहमीच आपले आमदार महेशजी बालदी यांच्या माध्यमातून होताना दिसतो.
Rupees forty-five received on PhonePe.
आणि म्हणून आज त्याच्यामध्ये एक पुढचं पाऊल आज आपण बघतोय की खरं तर ही जागा तशी बघितली तर उपयोगा लक्ष नसतं तर उपयोगात आली नसती, आणि येताना आदरणीय आमदार महोदयांनी सांगितलं की जर का ही जागा अशीच पडीक राहिली असती तर उद्या या ठिकाणी कुठले तरी स्टॉल्स, कुठले तरी अतिक्रमण अशा पद्धतीचं चित्र दिसलं असतं. म्हणजे एका बाजूला आपण शहर सुसज्ज करण्याची त्या ठिकाणी आशा मनात ठेवतो आणि दुसऱ्या प-, प-, बाजूला जर का असं अतिक्रमण होत असेल तर ते काही मनाला पटणारा विषय नसतो. आणि मग अशा वेळेला जर का ही जागा टाटा पॉवरच्या माध्यमातून या ठिकाणी काही उपक्रम केला गेला होता तर या जागेवरती नागरिकांसाठी उपयुक्त असं एखादं उद्यान करावं ही भावना त्या ठिकाणी समोर आली. मंगेश जे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी या विषयात पाठपुरावा करून या विषयाला पुढे नेलं आणि आज आपण बघतोय की या सगळ्या दोनही गार्डनचं लोकार्पण होतंय. मला वाटतं करंजाडेवासियांसाठी हा एक महत्त्वाचा आनंदाचा क्षण आहे, दिवस आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये असे अनेक उपक्रम घेऊन आपण सगळेजण करंजाडेच्या विकासासाठी सातत्याने कार्यरत राहू, कामासाठी कटिबद्ध राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साईजनी छोटे छोटे असले तरी टाटा पॉवरची जागा ग्रामपंचायत करंजाडे यांनी एकत्र करून एक चांगली जागा नागरिकांना बसण्या उठण्याची झाली, त्याच्याकरता याचं एक आगळं महत्व आहे. करंजाड्यामध्ये गार्डन नाही, गार्डन नाही ही अनेक वर्ष गेले तीन चार वर्ष आपण ऐकत होतो, पण आता आपण ते साडेतीन एकरचं गार्डन त्याचं काम सुरू आहे. मला आत्ताच सांगण्यात आलं की येत्या पाच महिन्यामध्ये ते पाच सहा महिन्यामध्ये पूर्ण होईल. अजून आपण जिथे करंजाड्यात एंट्री करतो म्हणजे दुधेंच्या त्या बिल्डिंगच्या इथे मोठं सर्कल व्हावं, त्या ठिकाणी एक जो पुतळा बसवायचा आहे तो सर्वांना मिळून बसवू, पण ते सर्कल सुशोभीकरणाचं काम आपण सिडकोकडे दिलंय आणि लवकरच त्याचं प्लॅनिंग सुरू होईल, याच्यात काही शंका नाही.
कमन कमन
कारण ती एंट्री करतानाच जर भव्य दिव्य असली तर या शहराला जरा एक वेगळं रूप येईल, कारण ही रोज वाढणारी शहर आहे. त्याच्यानंतर पनवेलहून येताना हा जो ब्रिज आहे हा एक कमी पडतो, त्याच्यामुळे पनवेल महानगरपालिका लाल गेट जे आहे म्हणजे इक्बाल शेठचं त्या ठिकाणून एक ब्रिज करते, म्हणजे छोटी गाडी छोट्या गाड्या इथून सरळ जाऊ शकतील. आणि अजून टाटा पॉवरच्या इथून टाटा शिव मंदिर पासून ते पुढे असे अजून दोन ब्रिज या करंजाड्यातून झाले तर लोकांचं जे संध्याकाळी आपल्याला इथे अनेक वेळेला कंजेशन लागतं उरण नाक्यावर ते कमी होणं हे गरजेचं आहे.
कमी
उद्या येणाऱ्या काळामध्ये विमानतळ आल्यानंतर अजून या करंजाड्यामध्ये आहेत आज पॉप्युलेशन त्याच्याहून डबल होणार आहे, तेव्हा नागरिकांकरता पाण्याची सोय असेल, रस्ते असतील, गार्डन असतील, आरोग्य केंद्र असतील, हे सर्व आपण सिडको आणि राज्य शासन आणि पनवेल नगरपालिका या सगळ्यांच्या माध्यमातून पूर्ण करू, हा तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. आता रस्त्याचं अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे काम होतं ते संपलंय. आता आता अठरा कोटी रुपयाचे नवीन रस्ते परत आता पाऊस संपल्याबरोबर सुरू होतील. जी मागे आपण लोकांच्या कडे जाऊन जी नाले गटारं जे राहिलेली कामं आहेत त्याची लिस्ट आपण सिडकोकडे दिली आहे. पावसामुळे पाऊस संपल्याबरोबर आता पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर एंड पासून कमी होतो, तेव्हापासून ती चालू होतील. आणि लोकांच्या नागरिकांच्या करता जे जे उत्तम करा करता येईल, जे सिडकोने शब्द दिलेला ते कमी जे राहिले ते पूर्ण करून घेण्याचा आपल्या सगळ्यांचा, ग्रामपंचायत असेल या ठिकाणी असलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकाऱ्यांचा प्रयत्न राहील. आज ज्येष्ठ नागरिकांकरता डॉक्टर बा, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने तुम्ही या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली, खरोखर ही एक चांगली गोष्ट आहे. फक्त त्या ठिकाणी घाईत केल्यामुळे थोडं वर खाली झालंय, यांना चांगले बेंचेस द्या, त्यांच्याकरता जे उत्तम करता येईल ते करूया, त्यांच्या सोयीप्रमाणे जे लागेल ते करा. एखादं छोटं टॉयलेट लघवी करण्याकरता किंवा याच्याकरता त्याचीही गरज असते. या सर्व गोष्टी येत्या काळामध्ये करा. जे कमी पडत असेल त्याची जबाबदारी आज इथे आलेल्या सर्वांची आहे. आम्ही जबाबदारी टाळणार नाही, तुम्हाला जे लागेल ते सांगा, हे सर्व करू. आपण बोलवलं, सन्मानित केलं, तुमच्या आनंदात आम्हाला मिसळून घेतलं, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा आभार मान.
सांगू इच्छितो की आनंद होतो की खरोखर करंजाडेकरांची भरपूर दिवसापासून स्वप्न होतं त्या करंजाडेमध्ये सुसज्ज असं गार्डन आहे. त्या अनुषंगाने आज दोन्ही मी बघितलं असेल दोन्ही गार्डनचं उद्घाटन आज होत आहे. खरोखर जे आम्ही वचन दिलेला, जे लोकांना शब्द दिलेला, भारतीय जनता पार्टी ग्रामपंचायत शब्द दिलेला का आम्ही जेव्हा आपली ग्रामपंचायत येईल भाजपची तिथपासून आम्ही विकास कामं करू. तुम्ही आता बघितले असेल करंजाडेमध्ये अठरा करोडची रोडही झालेली आहे, पाण्याचा एटी पर्सेंट पाण्याचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह केलेला आहे. करंजाडे आम्ही संपूर्ण सी सी टी बसवले आणि गार्डनचा एक विषय होता, तो गार्डनही आज आम्ही तुम्ही बनवलेले एक तीन एकरमध्ये मोठा गार्डन तोही सहा महिन्यामध्ये चालू होणार आहे. पण जे आम्ही शब्द दिलेले ते शब्द आज पाळलेले, त्याबद्दल मला सर्व आनंद होतो.
तुम्ही जे गार्डनचं उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे, मात्र याच्या मेंटेनन्सची जबाबदारी ग्रामपंचायत कशा पद्धतीने घेणार?
नक्कीच तुम्ही बघितलं असेल ग्रामपंचायत ग्रामपंचायत आणि टाटा पॉवर त्या दोन्ही संयुक्ताने आम्ही गार्डन बनवले आहे. ह्याच्या पुढं जे गार्डनचं मेंटेनन्स असेल ते ग्रामपंचायततर्फे केलं जाईल. हा गार्डन वर्षानुवर्ष सुंदर राहील ह्याची आम्ही ग्रामपंचायततर्फे काळजी घेऊ. आणि नक्कीच नागरिकांनी सर्वांनी माझे आभार मानले तर सरपंच तुम्ही जो शब्द दिलेला तो आज पाळलेला आहे.